सह्याद्री गिरीचा विभाग विलसे मांदार शृंगापरी, नामे सज्जन जो वसविला श्री उर्वशीचे तिरी. साकेताधिपती कपी भगवती हे देव ज्याचे शिरी, तेथे जागृत रामदास विलसे जो या जना उद्धरी. जय जय रघुवीर समर्थ. संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामी, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या वास्तव्याने व पदस्पर्शाने पुनीत झालेल्या साताऱ्याच्या नैऋत्य दिशेकडील उर्वशी उर्फ उरमोडी नदीच्या खोऱ्यातील सज्जनगड म्हणजे निसर्ग, इतिहास, राजकारण, धर्मकारण, आध्यात्मिकता आणि भक्ती यांचे अनोखे मिश्रण असलेला मराठी मनाचा सांस्कृतिक मानबिंदूच आहे. सह्याद्रीच्या पश्चिम घाटातील शंभू महादेव या उपरांगेतील हा गड. प्राचीन काळी ही अश्वलायन ऋषींची तपोभूमी असल्याने याचे नाव अश्वलायनगड किंवा याचा अपभ्रंश किंवा अस्वलांच्या वावराने याचे नाव अस्वलगड असेही होते. प्राग ऐतिहासिक काळामध्ये सातारा जिल्ह्यातील नद्यांकाठी मानवी वस्ती असल्याचे पुरावे सापडलेले आहेत. गडाखालील वस्तीचे नाव परळी असल्याने याचा उल्लेख परळी किल्ला किंवा परळी गड असा केलेला आढळतो. ऐतिहासिक कागदपत्रांप्रमाणे या भागावरती त्या त्या काळामध्ये सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, शिलाहार, यादव व बहामनी यांचा अंमल होता. विजापूरच्या आदिलशाहीच्या काळामध्ये याचे नाव नवरसतारा असे ठेवलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे त्र्याहत्तर साली जिंकून घेतला आणि त्याचे नाव सज्जनगड असे ठेवले. सतराशे साली औरंगजेबाने हा किल्ला जिंकला व त्याचे नाव पुन्हा नवरसतारा असे ठेवले. सतराशे आठ साली मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकला व छत्रपती शाहू महाराजांनी याचे नाव पुन्हा सज्जनगड असे ठेवले. परळी गावाजवळच केदारेश्वर व विरूपाक्ष ही दोन शिवमंदिरे असून ती पांडवकालीन आहेत अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. याची कलाकुसर सुंदर असून यावरती देवगिरीच्या यादव कलेची छाप आहे.
यातील एक मंदिर भग्न असून दुसऱ्या मंदिरामध्ये आक्रमण काळामध्ये तोडफोड झालेली आहे. मंदिरासमोर अनेक वीरगळ आहेत. गडाच्या सर्व बाजूने उभे कातळकडे असून पूर्वेकडील प्रवेशद्वाराने गडात प्रवेश करता येतो. चौफेर कड्यांमुळे गडाला नैसर्गिक संरक्षण लाभलेले आहे. गडाच्या ईशान्येस सुमारे दहा किलोमीटर अंतरावर सातारा शहर आहे. उत्तरेस कास महाबळेश्वर तर पश्चिमेला ठोसेघर, वासोटा, कोयना खोरे, खेड, चिपळूण हे भाग येतात. पूर्वेस अजिंक्यतारा व दक्षिणेस कळंब डोंगर रांग आहे. गडाचे पठार शंखाकृती स्वरूपात असून आकाशातून घेतलेल्या छायाचित्रामध्ये हा परिसर भारताच्या नकाशासारखाच दिसतो. शिवाजी महाराजांनी हा गड जिंकल्यानंतर रामदास स्वामींना उतारवयात दगदग कमी करून विश्रांती घेण्यासाठी येथे राहण्याची विनंती केली. समर्थांची आवडती ठिकाणे माहुली, चाफळ, महाबळेश्वर, वासोटा, पाडळी गडाच्या जवळच असल्याने समर्थांनी ही विनंती मान्य केली व शिवाजी महाराजांनी त्यांच्या वास्तव्यासाठी येथे मोठा वाडा बांधला. सन सोळाशे शहात्तरपासून रामदास स्वामींचे येथे कायमचे वास्तव्य होते. राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचे वास्तव्य गडावरती सुमारे दीड महिना होते, तर त्यानंतर संभाजी महाराजांचे वास्तव्य या ठिकाणी दोन महिने होते. साताऱ्यातून पश्चिमेकडील बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर उजवा रस्ता सज्जनगडाकडे जातो. वाटेत उरमोडी नदीवर पूल आहे. परळीच्या अलीकडे सुमारे तीन किलोमीटर अंतरावर डावीकडे गजवडी फाटा लागतो. तेथून पुढे गेल्यावर उजव्या बाजूच्या रस्त्याने वर जाऊन पुन्हा उजवीकडील मार्गाने आपण सज्जनगडाखालील पठारावरील गाडीतळावर येऊन पोचतो. येथून प्रवेशद्वारापर्यंत सुमारे शंभर पायऱ्या असून त्या फार उंच नसलेल्या व लांब लांब म्हणजे दूरवर अशा आहेत. हे अंतर सुमारे पंधरा मिनिटांचे आहे. परळी गावातूनही पायऱ्यांनी गडावरती जाता येते. या पायऱ्या सुमारे आठशे असून त्याला सुमारे एक तास लागतो. वाहनाने बऱ्यापैकी वरपर्यंत जाता येत असल्याने हा मार्ग आता फार प्रचलित राहिलेला नाही.
गाडी तळावरून पायऱ्यांनी वर जाताना डोंगराच्या बाजूला श्री समर्थ स्थापित अकरा मारुती शिल्पमूर्तींचे दर्शन आपल्याला होते. वाटेत मारुती गोमाता मंदिर व कल्याणस्वामी मंदिर आपल्याला दिसतात. पायऱ्यांनी वर पोचल्यावर आपल्याला भव्य असे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार लागते. याचे तोंड आग्नेय दिशेला आहे. आत देवड्या असून तेथून उजवीकडून वर गेल्यानंतर पूर्वाभिमुखी समर्थद्वार लागते. याचा दरवाजा पहाटे पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत उघडा असतो. दरवाजाच्या आतील बाजूला आदिल शहा रेहान याच्या नावे फारसी भाषेत लिहिलेला शिलालेख आहे. वर जाताना आपल्याला कमानी लागतात. लोकमान्य टिळक हे समाधी दर्शनासाठी नेहमी या ठिकाणी येत असत, त्यामुळे एका कमानीला लोकमान्य टिळक असे नाव दिलेले आहे. श्री रामदास स्वामी व दासबोध हे वासुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर हेडगेवार, गोपाळकृष्ण गोखले यासारख्या अनेकांचे श्रद्धा व स्फूर्तिस्थान होते. पायऱ्यांनी गडावरती आल्यानंतर डाव्या बाजूने पुढे गेल्यावर अंगाई देवी किंवा अंगलाई देवी मंदिर लागते. सातारा शहराच्या आग्नेय दिशेला अंगापूर म्हणून गाव आहे. येथील कृष्णा नदीच्या डोहामध्ये रामदास स्वामींना अंगलाई देवी व श्रीरामांच्या मूर्ती सापडल्या. सुमारे सोळाशे पन्नास साली त्यांनी गडावरील आग्नेयला अंगलाई देवीची स्थापना केली व चाफळ मठामध्ये राममूर्तींची प्रतिष्ठापना केली. अंगापूरचे आधीचे नाव अंगलापूर असे होते, त्यामुळे या देवीला अंगाई किंवा अंगलाई देवी असे म्हणतात. अंगलाई देवी म्हणजेच तुळजापूरची भवानी माता. ही देवी रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज यांची कुलस्वामिनीच होय. अडचणीच्या बिकट काळामध्ये रामदास स्वामी येथे बसून देवीला आपले मनोगत कथन करीत असत व देवी त्यांचे संकट दूर करी. शिवथर घळीमध्ये दासबोध लिहित असताना रामदास स्वामींची आई मरणासन्न अवस्थेत होती. त्यावेळी अंगलाई देवीने दृष्टांत देऊन त्यांना जांबेस घरी पाठविले. समर्थांनी अंध आईला मृत्यूपूर्वी दृष्टीदान देऊन रामरायांचे दर्शन घडविले. अंगलाईसमोर समर्थ व शिवाजी महाराज यांची गुप्त खलबते चालत. येथे अनेक महत्त्वाचे स्वराज्याचे निर्णय घेतले गेलेले आहेत. अंगलाई मंदिराच्या पूर्वेला कड्यावरती ध्वजस्तंभ असून त्यावरती भगवा फडकत असतो.
अंगलाई मंदिराच्या वाटेवर जाताना पश्चिम बाजूला एक पडीक इमारत, बहुधा जुनी मशीद असावी. गडावरती चार तळी आहेत. घोडाळे तळे हे गुरांना पाणी पिण्यासाठी व अन्य तीन मुक्काम, सोनाळी आणि खबाळे अशी तळी आहेत. आता गडापेक्षा उंचावर असलेल्या पांगारी तलावातून येथे पाणी पुरवठा योजनेतून मुबलक पाणी येते. समाधी परिसरात संत वेणास्वामी व अक्कास्वामी यांचे वृंदावन आहे. विधवा स्त्रियांना मानाने जगता यावे यासाठी समर्थांनी त्यांना मठाधिपती करून कीर्तने करण्यासाठी सांगितले. संत वेणास्वामी यांनी गडावरती समर्थांसमोर शेवटचे कीर्तन केले व कीर्तनानंतर समर्थांच्या पायावर डोके ठेवले आणि या जगाचा निरोप घेतला. गडावरील अत्यंत महत्त्वाचे स्थान हे श्रीराम मंदिर व त्याच्या तळघरातील समर्थ समाधी मंदिर हे आहे. येथील राम पंचायतनाच्या मूर्ती तंजावर येथील अंध कारागीर याने तयार केलेल्या असून शिवाजीराजांचे बंधू व्यंकोजीराजे यांनी त्या समर्थांना भेट दिलेल्या होत्या. देहावसान होण्यापूर्वी पाच दिवस समर्थांनी राममूर्तीची पूजा केलेली होती. सोळाशे शहात्तर साली समर्थ गडावर कायम वास्तव्यास आले. सोळाशे सत्याहत्तर साली त्यांचे थोरले बंधू व त्याच दरम्यान संत वेणास्वामी व सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज यांचे देहावसान झाले. महाराजांच्या जाण्याने समर्थ खचलेले होते व नंतर त्यांनी फक्त फलाहारच घेतला. शिवाजी महाराजांच्या अंतकाळानंतर रामदास स्वामी सर्व काळ शेजघरातच मुक्कामाला होते. समर्थांनी शेवटचे उपदेशपर पत्र संभाजीराजे यांना पाठविले आणि माघ वद्य नवमी अर्थात बावीस जानेवारी सन सोळाशे ब्याऐंशी रोजी समर्थांनी रामरायाच्या चरणी आपला देह ठेवला. शेजघरात ज्या ठिकाणी समर्थांचे देहावसान झाले ती जागा संरक्षित ठेवलेली आहे. ज्या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार झाले तेथे तिसऱ्या दिवशी समाधी शिळा वरती आली. समर्थांच्या निर्वाणाची बातमी कळल्यानंतर संभाजीराजे त्या ठिकाणी तातडीने येऊन पोचले. त्यांनी समर्थांच्या इच्छेनुसार वरती भव्य असे राम पंचायतन मंदिर व खाली भुयारामध्ये समर्थांच्या समाधी मंदिराची उभारणी केली. राम पंचायतनाचे दर्शन घेऊन खाली समाधी मंदिराकडे जाण्यासाठी चिंचोळा दगडी जिना आहे.
अंतकाळचा प्रवास विनासायास व्हावा यासाठी समर्थांनी आपला आवडता शिष्य कल्याण याला परगावी पाठवलेले होते. आपले गुरु श्री रामदास स्वामींनी समाधी घेतल्याचे वृत्त समजताच कल्याण स्वामी तातडीने गडावर आले. समाधीसमोर गुरूंनी दर्शन द्यावे यासाठी त्यांनी अन्न पाणी वर्ज्य करून त्या ठिकाणी ते बसून राहिले. तेव्हा समर्थांनी कल्याण स्वामींना दर्शन देऊन उपदेशही केला. याची खूण म्हणून समाधी शिळेवरील चीर आजही आपल्याला दिसते. समाधीवरील सुंदर कोरीवकाम असलेली पितळी मेघडंबरी संभाजी महाराजांनी बसवून घेतलेली आहे. समाधीच्या मागे चांदीच्या मखरामध्ये श्री दत्तात्रेयांनी समर्थांना माहूर येथे दिलेल्या पादुका आहेत. समाधीचे दर्शन घेऊन भुयारात काही काळ बसल्यानंतर श्रद्धावान भक्तांना परमानंदाची अनुभूती मिळते. या मंदिरातील सभामंडपाच्या पूर्व बाजूला मारुती आणि त्यामागे सिद्धिविनायकाच्या सुंदर मूर्तींची प्रतिष्ठापना केलेली आहे. मंदिराचा सभामंडप भव्य असून या ठिकाणी नियमित कीर्तन व प्रवचन होत असतात. मंदिराच्या समोरील भागामध्ये अशोकवन ही मोकळी जागा असून त्याच्या दक्षिणेला प्रसाद भोजनासाठीची इमारत आहे. इसवी सन सतराशे ते सतराशे नऊपर्यंत गडावरती मोगलांची सत्ता होती. गड ताब्यातून जाणार हे लक्षात येऊन संत अक्कास्वामी यांनी फार आधीपासूनच रामपंचायतनाच्या मूर्ती वासोटा किल्ल्यावरती पाठवून दिल्या होत्या व समाधी मंदिराच्या वाटा आणि दरवाजा भिंत बांधून पूर्णपणे बंद करून त्याचे रक्षण केले. सतराशे नऊ साली हा गड मराठ्यांनी परत जिंकला व छत्रपती शाहू महाराजांनी याचे नाव पुन्हा सज्जनगड ठेवून राममूर्तीची स्थापना व समाधीचा जीर्णोद्धार केला. अशोकवनाच्या उत्तरेला अक्कास्वामी यांचे वृंदावन असून शेजारील इमारतीमध्ये समर्थांचा जीवन प्रवास व त्यातील घटना दाखविणारे चित्रसंग्रहालय आहे. समर्थ समाधी मंदिराच्या दक्षिणेला शेजघर आहे. येथील लाकडी पलंग हा शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. जेथे समर्थांचे देहावसान झाले ती जागा शेजघरामध्ये संरक्षित केलेली आपल्याला दिसून येते. या पलंगावरती तंजावरच्या समर्थांच्या शिष्याने त्यांना बघून काढलेले अधिकृत असे चित्र ठेवलेले आहे. त्यावरून आपल्याला समर्थांच्या देहयष्टीची कल्पना येते. मठातील शेजघरातील कोपऱ्यामध्ये माहूर येथे श्री दत्तात्रेयांनी समर्थांना दिलेली कुबडी आहे. तसेच मच्छिंद्रनाथांनी दिलेला सोटासुद्धा आपल्याला दिसून येतो. शिवाजी महाराजांनी समर्थांना दिलेली कुबडी यामध्ये गुप्ती आहे.
या वस्तूही आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. हिमालयाच्या प्रवासामध्ये थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून मारुतीरायांनी समर्थांना दिलेली वल्कलेही या ठिकाणी जपून ठेवलेली आहेत. त्याचे दर्शन आपल्याला घेता येते. समर्थांच्या वापरातील वस्तू म्हणजे पाणी पिण्याचा लोटा, पानाचा डबा, पिकदाणी या गोष्टी आपल्याला येथे दिसतात. तसेच या ठिकाणी सकाळी आणि सायंकाळी समर्थ अग्नि उपासना करीत असत, त्याचे अग्निकुंडही आपल्याला या ठिकाणी दिसते. शेजघराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये घडवंचीवरती दोन मोठे तांब्याचे हंडे आहेत. कल्याणस्वामी हे दोन्ही हंडे कावडीने उरमोडी नदीतून भरून वर पाणी घेऊन येत असत. यावरून कल्याण स्वामींच्या ताकदीची व देहयष्टीची आपल्याला कल्पना येते. राम मंदिर व मठाच्या मागे गडावरती पश्चिम टोकाला धाब्याचा मारुती असे मंदिर आहे. हे मंदिर समर्थांनी स्वतः बांधलेले आहे. तसेच येथील उत्तर तटाकडे ब्रह्मपिसा आहे. शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी समर्थांनी वेडाचे सोंग घेतले व जवळ याल तर तलवारीने ठार करेन असा शिष्यांना धाक घातला. मात्र कल्याण स्वामी त्यांच्या जवळ गेले व गुरुकडून मुक्ती मिळेल या परते भाग्य कोणते असे त्यांनी समर्थांना सांगितल्यावर समर्थांनी कल्याण स्वामींना जवळ घेतले आणि अभय दिले. एकदा तटावरून फिरत असताना समर्थांची छाटी उडून खाली पडली तेव्हा कल्याण स्वामींनी उडी मारून ती झेलली. मात्र कल्याण स्वामीसुद्धा खाली पडले, पण गुरुकृपेने त्यांना फार मोठी इजा झाली नाही. हे स्थान परळीवरून पायऱ्यांनी येताना आपल्याला पाहता येते. गडाच्या पूर्व बाजूला कड्यामध्ये समर्थांच्या तपश्चर्येची जागा रामघळ ही आहे. आत जाण्याचा मार्ग चिंचोळा असून सरपटत जावे लागते. आतमध्ये गेल्यानंतर आठ ते दहा लोक बसू शकतील अशी मोठी जागा आपल्याला दिसते. कमानीतून मठाकडे जाताना वाटेत डावीकडे श्रीधर कुटी व समोर पेठेतील मारुती मंदिर आहे. हे मंदिर समर्थांच्या आधीपासून असून या ठिकाणी मारुतीचे तोंड उघडे आहे. मूळ रामपंचायतन हे पंचधातूंचे असून समोर समर्थांची पितळी मूर्ती आहे. गडावरील रामपंचायतन व समर्थ समाधी दर्शन हे श्रद्धावान भक्तांसाठी अतिशय आनंददायी आहे. सज्जनगडच्या चहूबाजूने निसर्गाने सौंदर्याची उधळण केलेली आहे. गडाच्या उत्तरेला उरमोडी धरणाचे नयनरम्य असे दृश्य आपल्याला दिसते. उरमोडी धरणाच्या कडेने उंचावर जाणाऱ्या रस्त्याने आपण केळवली येथे जाऊन पोचतो. येथील निसर्गरम्य वातावरण व धबधबा याच्या दर्शनाचा आनंद पर्यटकांनी अवश्य घ्यावा.
गडाच्या खालून दक्षिण व पश्चिम बाजूने जाणारा रस्ता चाळकेवाडी ठोसेघर या ठिकाणी जातो. येथे विद्युत निर्मिती करणाऱ्या अनेक पवनचक्क्या असून ठोसेघरचा धबधबा बघण्यासाठी अनेक पर्यटक येथे आवर्जून येतात. ठोसेघरच्या पुढच्या बाजूला कोयना खोरे असून येथील कोयना धरणाचा फुगवटा अर्थात शिवसागर जलाशय अतिशय नयनरम्य आहे. येथे घनदाट जंगल व व्याघ्र अभयारण्य आहे. सज्जनगडहून सातारला येऊन आपण कास पठार, बामणोली, वासोटा दुर्ग याचा आनंद घेऊ शकतो. शस्त्र आणि शास्त्र, धर्मकारण व राजकारण, भक्ती आणि शक्ती यांची अनुभूती समर्थ कृपेने आपणासही सज्जनगडावरील वास्तवाने लाभो ही सदिच्छा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकी सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. पण सज्जनगड इथं आलेलो आहे आणि सज्जनगडच्या उत्तरेकडचा परिसर आता आपण बघतोय. धाब्याचा मारुती म्हणून इथं देऊळ आहे आणि त्या देवळापासून खाली उरमोडी नदी आणि त्याच्यावरचं धरण हे आपल्याला दिसते. बाजूची डोंगर आणि आपल्याला ही वनराई अतिशय हिरवीगार अशी दिसते. हे धाब्याच्या मारुतीचं शिखर आहे आणि या ठिकाणी हा धाब्याचा मारुती आहे आणि काही भक्तगण इथं आलेले आहेत. आणि पुन्हा आपण हे उरमोडीचं धरण बघतोय, याचा मोठा फुगवटा आहे. आणि पलीकडच्या बाजूला या डोंगराच्या पलीकडं कोयना नदीचं खोर आहे आणि इथून दिसत नाही आपल्याला, परंतु इथून जवळ ठोसेघर आहे आणि ही हिरवी वनराई आता तुम्हाला अतिशय छान दिसत. डोंगर अतिशय सुंदर हिरवे आहेत आणि श्रावण महिन्यामध्ये सज्जनगडला येणं आणि समाधीचं दर्शन घेणं हा एक मोठा पुण्ययोग आहे. जय जय रघुवीर
रघुवीर समर्थ.